नऊ फेब्रुवारी रोजी पोलादपूर तालुका रहिवासी संघ पुणे यांच्यातर्फे स्नेहसंमेलन आणि सत्काराचे आयोजन करण्यात आलेले आहे.
पुणे शहर या संघटनेच्या वतीने मी आपल्या सर्वांना आदराने नमस्कार करतो आणि आम्हाला या ठिकाणी आपण बोलून या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो.
खासदार श्री मुरलीधर मोहोळ, भरत गोगावले, माधुरी मिसाळ, संतोष मेढेकर यांचा सत्कार श्री प्रवीण दरेकर यांच्या हस्ते होणार आहे.
पत्रकार बांधवांनो, आपण म्हणजे सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाचं हृदयात माणसापर्यंत पोहोचण्याचं काम आपण करतात, म्हणून आज आम्ही पोलादपूर तालुका रहिवासी संघ पुणे शहर ही संघटना एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून पुणे शहरामध्ये काम करते. ही संघटना काम करत असताना वर्षभर अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये प्रामुख्याने स्नेह मेळावा, हळदी कुंकू समारंभ, जेणेकरून पोलादपूर तालुक्यातील पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणारे सर्व बांधव एका ठिकाणी येऊन एकमेकाच्या गाठीभेटी घेऊन आपले विचार विनिमय करण्याची योग्य जागा म्हणून आम्ही तो कार्यक्रम दरवर्षी राबवत असतो. त्यानंतर आमच्या तालुक्यातील पुणे शहरामध्ये शिक्षण घेणारी, मग ती दहावी असू द्या, बारावी असू द्या, ग्रॅज्युएट असू द्या, पोस्ट ग्रॅज्युएट असू द्या, डिप्लोमा, डिग्री किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवलेल्या लोकांचं मुलांना आम्ही सन्मानित करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. असे उपक्रम राबवत असताना शैक्षणिक दर्जा आणि शैक्षणिक महत्त्व आमच्या विद्यार्थ्यांना आम्ही पटवून देण्यासाठी सुरुवातीला आम्ही आपल्या पुणे शहरातील आदरणीय अविनाश धर्माधिकारी, जे आमच्या रायगड जिल्ह्याचे जिल्हाधिकारी असताना त्यांनी ऑन ड्युटी असताना राजीनामा दिला आणि त्यांनी आपल्या या महाराष्ट्रामध्ये M P S C U P S सीमध्ये मुलं का घडत नाहीत ते घडवण्यासाठी चाणक्य मंडळाची स्थापना केली आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही एक वेळी त्यांना आमच्या कार्यक्रमानिमित्ताने बोलवलं होतं. त्यानंतर आपला इतिहास आहे, आपण छत्रपती शिवाजी महाराज बोललो की नुसती जय बोलतो, परंतु परंतु छत्रपती शिवाजी महाराज कोण होते, काय होते याची आजच्या पिढीला ओळख व्हावी म्हणून आम्ही बाबासाहेब पुरंदरेंना बोलवलं होतं. असे अनेक प्रकारे अनेक प्रकारचे उपक्रम आम्ही राबवून घेत असताना पुणे शहरामध्ये राहणारे कोकणवासी असू द्या, पोलादपूरवासी असू द्या, आणि संघटना स्थापन करण्याचं कारण आम्ही दोनशे तीनशे किलोमीटर या पुणे शहरामध्ये आलोय. या पुणे शहरामध्ये आल्यानंतर आमच्या समाज बांधवांना कुठल्याही प्रकारच्या सुखदुःख प्रसंगी अडचणी येऊ नयेत म्हणून फक्त पैसा कमवणे हे उद्दिष्ट ठेवता समाज संघटित कसा होईल, समाज एक प्रकारच्या अडचणी कशा सोडू शकेल यासाठी ही संघटना स्थापन केलेली आहे. आणि वर्षभरामध्ये एखादा आसमानी संकट येऊ द्या किंवा आगीचे काय प्रकार घडू द्या किंवा कुठल्याही प्रकारची ॲक्सिडेंट होऊ द्या, असे जर उप कुठल्याही प्रकारचे प्रसंग आमच्या बांधवांवर उभे असले किंवा समोर आले तर त्याला सहकार्य करण्याचं काम आम्ही या संघटनेच्या माध्यमातून करत असतो. फॉर एक्झाम्पल, उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या तालुक्यातील गवळी समाज आहे, त्या गवळी समाजाचं गेल्या दोन वर्षामध्ये दोन वेळा वाडे आणि घरं जळाली. त्या दोघांचे आम्ही ओमळी गावामध्ये आणि पांगोली गावामध्ये पुनर्स्थापन करून दिलेलं आहे. त्यांची जनावरं गेली त्या जागी त्यांनी आम्ही जनावरं उभी केली, त्यांचा वाडा जळाला त्या ठिकाणी वाडा उभा करून दिला आणि त्यांना लागणारे जे काय साहित्य होतं ते आम्ही संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला आज या ठिकाणी आमंत्रित करण्याचं कारण म्हणजे एवढंच की आम्ही यावर्षी हा स्नेहमेळावा हळदी कुंकू समारंभ घेत आहोत, तो पुण्याच्या सेंट्रल पार्क म्हणजे डेक्कन जिमखाना संभाजी बागच्या समोर आहे तिथे घेत आहोत. आणि त्या ठिकाणी घेण्याचं कारण म्हणजेच आपल्या पुणे शहराचे खासदार, भारत सरकारचे मंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, आम्ही पुणे शहरामध्ये राहत असताना त्यांचा सातत्याने आमच्या पाठीमागे हात असतो आणि नेहमी कुठल्याही प्रकारे त्यांच्याशी गेलो, जेणेकरून आपल्याला सर्वांना कल्पना आहे, अण्णा पुणे महानगरपालिकेचे महापौर होते आणि त्यावर कोरोना काळ सदृश परिस्थिती होती आणि त्या कोरोना काळ परिस्थितीमध्ये अण्णांनी जे काम केलं ते काम करत असताना अण्णांना आपण कधी विसरू शकत नाही. आणि त्यानंतर आम्ही कधी जर गेलो तर अण्णांनी आम्हाला परत पाठवलं नाही, म्हणून आम्ही यावेळी या स्नेह संमेलनाच्या माध्यमातून अण्णांचा सत्कार ठेवलेला आहे, जाहीर सत्कार ठेवलेला आहे. त्यानंतर आमच्या माणगाव पोलादपूर महाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भरत शेठ चार वेळा आमदार झाले आणि यावेळी आमदार होऊन राज्याचे कॅबिनेट मंत्री झालेले आहेत. आणि ते कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर भरत शेठ गोगावले, बरं का, भरत शेठ गोगावलेंचाही आम्ही या ठिकाणी जाहीर सत्कार ठेवलेला आहे. त्यानंतर आम्ही हे जे सम्राट बोलवले आहेत, एखादी साम्राज्ञी त्या ठिकाणी असावी म्हणून पर्वती विधानसभाच्या आपल्या लाडक्या आमदार माधुरीताई मिसाळ याही आमच्या कोकणवासियांच्या मागे सातत्याने असतात आणि लागली ती मदत त्या नेहमी करत असतात, म्हणून आम्ही त्यांनाही आमंत्रित केलेले आहे, त्यांचाही जाहीर सत्कार करणार आहोत. बरं, आम्ही हे मोठे सत्कार ठेवलेले असताना तो सत्कार कोणाच्या वतीने करायचा, तर आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र आदरणीय प्रवीण दरेकर, आपण विचार केला तर भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत आणि ते आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र आहेत आणि त्यांच्या हस्ते का सत्कार करू नये म्हणून आम्ही त्यांनाही आमंत्रित केलेलं आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे, आम्ही हा जो छोटा उपक्रम घेत आहोत तो पुणे शहरातील वास्तव्यात असणाऱ्या सर्व कोकणवासियांपर्यंत पोहोचवावा म्हणून आपल्या पत्रकार बांधवांना आम्ही या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे आणि त्या आमंत्रणाचा स्वीकार करून आपण आम्हाला संधी दिली त्याबद्दल मी आपल्या मनापासून आभार मानतो. यानंतर आमचे साधारण या कार्यक्रमाला आमच्या स्नेहमेळाव्याच्या वतीने अडीच ते तीन हजार लोक उपस्थित राहणार आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने दीड हजार महिला येणार आहेत आणि महिलांचा हळदी कुंकू त्या महिलांवरती ती जबाबदारी आम्ही दिलेली आहे, जेणेकरून महिला आज समाजामध्ये आपण पाहिलं तर महिलामध्ये एक व्यवस्थापक कसं असावं हे महिलांमध्ये असतं. कुटुंबाची जबाबदारी, कुटुंबाची प्रगती, कुटुंबाचा विस्तार आणि कुटुंबाच्या सर्व जबाबदाऱ्या पार पाडण्याचं काम कोण करत असेल पण त्या महिला करतात. आणि त्या महिला वर्षभर फक्त मुलं, आपला परिवार, आपला पती यांची जबाबदारी घेतात आणि त्यांना कुठे आपल्याला आनंद घेता येत नाही, म्हणून त्यांना पुढे आणण्याचं काम ही संघटना करते आणि ती सातत्याने करत राहते. म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण ही बातमी आमच्या तालु आपल्या पुणे शहरातील कानाकोपऱ्यातील राहणाऱ्या सर्व कोकणवासियांपर्यंत पोहोचवावी. यानंतर आमच्या संघटनेचे कार्याध्यक्ष आदरणीय अरविंद चव्हाण यांना विनंती करतो की त्यांनी बरं बरं आत्ताच बातमी आली, आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ जे भारत सरकारचे मंत्री.
हा सत्कार समारंभ आमच्या पोलादपूर तालुक्याचे सुपुत्र आणि भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय प्रवीण दरेकर यांच्या हस्ते करणार आहोत. तर सत्कार कोणाचा करणार आहोत तर आपल्या भारताचे राज्यमंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री आदरणीय भरतशेठ गोगावले आणि आपल्या पर्वती विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय माधुरीताई मिसाळ ज्या राज्यमंत्री झालेले आहेत. आणि त्यानंतर एक आमच्या तालुक्याचे उद्योजक आहेत जे सातत्याने गोरगरिबांच्या मागे उभे असतात आणि महिलांना रोजगार उपलब्ध करून दिला आहे, ते संतोषजी मेढेकर त्या ठिकाणी उपस्थित आहेत. या ठिकाणी मला सांगायला अतिशय अभिमान वाटतोय की आम्ही एक असा उपक्रम गेले पाच वर्षे राबवतोय की ज्या गंगा भागीरथी महिला आहेत, जेणेकरून ज्यांचे पती गेलेले त्यांना आम्ही प्रथम स्टेजवर पाच महिलांना बोलवतो आणि त्यांना पहिला वाण देतो आणि त्यानंतर हळदी कुंकू समारंभ आम्ही करतो. त्या महिलांना असं वाटू नये की आम्ही या कार्यक्रमाला आलो आणि आम्ही आमच्या नशिबाने आमच्या मत्रात ते पडले, त्याच्याबद्दल त्यांना वाईट वाटू नये म्हणून त्या ज्या गंगा भागीरथी महिला आहेत त्यांना आम्ही पहिलं वाण देतो आणि नंतर कार्यक्रमाची सुरुवात.
नमस्कार, मी
किसन भोसले, अध्यक्ष, पोलादपूर तालुका रहिवासी संघ, पुणे शहर, आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती करतो की आमच्या संघटनेच्या वतीने येत्या रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी चार ते आठ स्थळ hotel central park, Apte road, Deccan Gymkhana, Pune येथे आमच्या पो पोलादपूरवासियांचा, पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणाऱ्या कोकणवासियांचा स्नेहमेळावा हळदी कुंकू समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने आमच्या पोलादपूर तालुक्यातील पुणे शहरामध्ये वास्तव्यात असणारी सर्व बांधव समाज आणि महिला भगिनी एका ठिकाणी याव्यात, जेणेकरून आज आमची मुलं बऱ्याचपैकी शिकलेली आहेत. आज मुलांचे
जर विवाह जमवायचे झाले तर शैक्षणिकदृष्ट्या मुली जास्त शिकलेल्या आहेत, मुलं कमी शिकलेली आहेत, म्हणून आम्हाला अडचणी येतात. आणि अशा वेळी जेव्हा आम्ही एका ठिकाणी येत असतो तर आम्ही सर्व नात्यागोत्यातली मंडळी आहोत आणि नात्यागोत्यातली मंडळी असतात तेव्हा आमच्या महिला बांधव किंवा पुरुष मंडळी विचारत असतात की माझी मुलगी एम बी ए झालेली आहे, माझी मुलगी डॉक्टर झालेली आहे, माझा मुलगा डॉक्टर झालेला आहे. अशा वेळी त्यांची एकमेकांचे भेटी होतात आणि त्यातून कुठेतरी नाती जुळली जातात. अशा अनुषंगानेच हा कार्यक्रम घेण्याचं कारण म्हणजेच की वर्षभरातून एकदा सर्व समाज बांधव एका ठिकाणी यावेत, एकामेकांच्या भेटी व्हाव्यात, विचार विनिमयाच्या माध्यमातून कुठेतरी मार्ग सुटावा. आणि आज आम्हाला सांगायला आनंद वाटतोय, आमच्या तालुक्यातील पुणे शहरामध्ये महिला अतिशय उत्कृष्ट प्रगतीवरती आहेत आणि त्या एका ठिकाणी भेटल्यानंतर काही उद्योजिका झाले आहेत, काही आपापल्या पद्धतीने उद्योग व्यवसाय चालवतात, मुलांची ट्युशन घेतात, असे काही माहिती होते जी माहिती याच्याकडून त्याच्याकडे पोचली जाते, त्यांच्याकडून त्याच्याकडून, जेणेकरून एकमेकाला त्याचा फायदा कसा होईल हा उद्देश आहे त्याच्या.
पुणे शहराचे खासदार आहेत आणि गेल्या अनेक वर्षात या संघटनेशी त्यांचे लागेबांधे आहे. आम्ही संघटनेच्या माध्यमातून जर कुठली अडचण असेल, मग ती हॉस्पिटलची असू द्या, शैक्षणिक असू द्या किंवा कुठल्या कौटुंबिक असू द्या, अशा वेळी जर गेलो आम्ही अण्णांकडे तर अण्णांकडे ही जर आम्ही मागणी केली तर अण्णा सातत्याने त्याचा पाठपुरावा करून योग्य ते मार्गदर्शन करतात आणि योग्य ते सहकार्य करतात, म्हणून आम्ही अण्णांचा सत्कार ठेवलेला आहे. दुसरी गोष्ट, आमच्या महाड पोलादपूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय भरतशेठ गोगावले हेही आम्हाला सातत्याने, आम्ही संघटना साधारण आम्ही पोलादपूर महाड तालुक्यातून या पुणे शहरात वास्तव्यात आहोत, परंतु आम्ही पुणे शहरात राहतो, परंतु आमची गावामध्ये जी वयोवृद्ध मंडळी आहेत त्यांना कुठल्या प्रकारच्या अडचणी येऊ नयेत, जेणेकरून साधी सोपी गोष्टी म्हणजे अन्न, वस्त्र, निवारा, पाण्याची प्रश्न असू द्या.
प्रत्यंतर पुन्हा एकदा आपल्या सर्व पत्रकारांचं मी सहर्ष स्वागत करतो. एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये आमची ही संघटना स्थापन झाली आणि सुखदुःखामध्ये एकत्रित येण्याचं काम आमची ही संघटना करत असते. मग कुठं गावाला कुठली काय आपत्कालीन काय दुर्घटना घटना घडली तरी आमची ही संघटना मोठ्या संख्येने तिथं उपस्थित राहून काम करत असते. हा विद्यार्थी सत्कारचा कार्यक्रम किंवा हा स्नेह मेळावाचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी आयोजित करत असतो. परंतु गेली
रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस सायंकाळी चार ते आठ central hall park, Apte road, Deccan Gymkhana या ठिकाणी कार्यक्रम आहे आणि सर त्या ठिकाणी स्नेहभोजनाची व्यवस्था ठेवलेली आहे.